नमस्कार, विदर्भ दर्पण न्यूजमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. उच्च शिक्षित तरुणाकडून शेजाऱ्याची हत्या. धंतोली पोलीस स्टेशन नागपूरच्या अंतर्गत येणाऱ्या राहुल नगर झोपडपट्टी परिसरात रविवारच्या रात्री चाकूने वार करून इस्माची हत्या केल्याची घटना घडली. आरोपी आणि मृतक हे शेजारी असून आरोपीला समज देणे मृतकाला भारी पडले. रविवारच्या रात्री शिवीगाळ करणाऱ्या युवकाला समज देणाऱ्या शेजारीला महाग पडले असून युवकाने चाकूचे वार करून त्याची हत्या केली. अंकुश देवगिरकर, वय 35 असे मृतकाचे नाव आहे, तर आरोपी हा त्याचा शेजारी राहतो. आरोपी उच्च शिक्षित BScचा विद्यार्थी असून आयुष मंडपे असे आरोपीचे नाव आहे. हत्या करण्यामागे आरोपी हा एक दारू पिऊन शिवीगाळ करीत होता. अंकुश देवगिरकर यांनी समज दिला तेव्हा दोघांमध्ये बाचाबाची झाली. आयुष मंडपे याची कॉलर अंकुशने पकडली. आरोपी हा गुस्साच्या भरात आपल्या घरात जाऊन चाकू घेऊन आला आणि त्याच्यावर वार केले आणि फरार झाला. जखमी अंकुशला मेडिकलला नेले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. अंकुशची मृत झाल्याची बातमी त्याच्या मित्रांना कळताच मित्रांनी रागाच्या भरात आरोपीच्या घराची तोडफोड केली, परंतु धंतोली पोलीस घटनास्थळी दाखल होऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. आरोपीला काही वेळातच छत्रपती चौकातून पोलिसांनी ताब्यात घेतले.